मस्त असा पाऊस सुरू झाला आहे आणि पाऊस सुरू झाला की गरमागरम भजी तर झालेच पाहिजेत. आणि आज मी चार प्रकारचे भजी केलेले आहेत. सगळ्या जणांना भजी तर येतातच, पण मी गावाला केलेत ना म्हणून म्हटलं चला रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. आणि आता दीदी गेलेली आहे ओव्याची पानं काढायला. मम्मीने दारातच ओव्याचं झाड लावलेलं आहे आणि सुगंध तर एवढा सुंदर आहे ओव्याला. तर मम्मीला म्हटलं की आज मस्त असे गरमागरम ओव्याचे भजी झालेच पाहिजेत. तर अंगणातली ओव्याची पानं आहेत म्हणून ओव्याचे भजी, अर्थला आवडतात म्हणून बटाटा भजी, पप्पांना आवडतात म्हणून कांदा भजी आणि दोन अळूची पानं होती म्हणून अळू भजी, असे चार प्रकारचे भजी मस्त असे गरम गरम केलेले आहेत आणि सगळ्यांनी फस्त करून टाकले बघा. तर आता मस्त अशी ओव्याची मोठी मोठी पानं काढत आहे. खूप छान लागतात ओव्याचे भजी. आणि ओवा तर आपण भज्यांमध्ये टाकतोच, पण ओव्याच्या पानांचे भजी आहेत ना ते अप्रतिम लागतात. तुम्ही खरोखर जर तुम्हाला ओव्याची पानं जर भेटली तर नक्कीच भजी करून पहा. आणि अंगणातला जर ओवा असेल तर मज्जाच वेगळी बघा. तर आता मस्त ओव्याची पानं काढणार आहे. आणि रात्रीच पाऊस पडून गेलेला, त्याच्यामुळे गारवा एवढा होता ना हवेमध्ये की म्हणजे गावाला खूपच छान वाटतं. उन्हाळा पण असा जाणवला नाही की उन्हाळा आहे म्हणून. आणि पाऊस पण तेवढाच जबरदस्त पाऊस पडतो गावाला. तर आता पाहू शकता मस्त अशी ओव्याची पानं घेतलीत. आणि ही बघा ही छोटी छोटीशी अळूची दोनच पानं होती. आता मुंबईला आम्ही निघणार होतो जायला, तर मम्मी म्हणलं की त्याचं आता काय करणार, तर म्हटलं मी बघते काय करायचं, थांब जरा. आणि इथे कांदा चिरून घेतलेला आहे मस्त पातळ पातळ, त्याच्यामध्ये थोडासा ओवा चुरून टाकायचा आहे. आणि हे खेकडा भजी मी करणार आहे कांद्याचे, कारण त्याला पाणी अजिबात सुद्धा दाखवणार नाही आहे. आता तुम्ही पाहू शकता आता आपलं ओवा टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. आणि आता कांद्याला हे सगळं जे मिश्रण आहे म्हणजे कांदा, हळद, मीठ आणि ओवा हे सगळं छान लावून घ्यायचं आणि चुरून ठेवून द्यायचं आहे तसंच आपल्याला. त्यानंतर मी याला मिरची पावडरसुद्धा लावून घेतली. तो स्किप झाला आहे माझा व्हिडिओ, त्यामुळे मला दाखवता आलं नाही, पण मिरची पावडर मी थोडीशी लावून घेतलेली आहे. आणि आता इथे मी जे पीठ तयार करते ते ओव्याचे भजी आणि बटाट्याचे भजी, त्यासाठी हे पीठ तयार करते. तर चण्याचं पीठ घरीच दळलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आपल्याला कलरसाठी आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
घरी दळलेलं पीठ असेल ना तर भज्यांना खूप छान टेस्ट येते. ॲक्च्युली काय होतं की बाहेरच्या जे पिठं असतात चण्याचं पीठ वगैरे त्याच्यामध्ये दुसरी पिठं मिक्स असतात, त्याच्यामुळे मग घरीच शक्यतो घरीच करावं. आता थोडासा चिमूटभर असा सोडा टाकलेला आहे याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यामुळे छान असे पोटाला पण चांगलं आणि छान फुगतात पण भजी. माझा ॲक्च्युली कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं मोबाईल, तर त्यामुळे मी एका हाताने पकडला आणि एका हातानेच करत होती, कारण दीदी आणि अर्थ दोघंही खेळायला गेलेली होती. तर आता पाहू शकता छान पीठ झालेलं आहे. ओव्याची पानं पण इथे मी छान सगळी धुवून घेतलेली आहेत. आणि प्लीज समजून घ्या, कारण माझे गावचे व्हिडिओ जे आहेत ते बिना ट्रायपॉडचे मी करते, त्याच्यामुळे आणि स्वतःच कॅमेरा पकडलेला असतो, त्याच्यामुळे थोडंसं हलतात व्हिडिओज, तर प्लीज समजून घेऊ शकता तुम्ही. आणि आता इथे छान आपलं पीठ झालेलं आहे. बटाटे पण पाहू शकता गोल गोल मी चकत्या करून ठेवलेले आहेत पाण्यामध्ये, का तर काळे पडू नयेत त्यासाठी. आणि इकडे आपले कांदा जो आहे तो मुरत ठेवलेला आहे, जेणेकरून पाणी सुटेल आणि आपण तो सगळ्यात शेवटी म्हणजे कांद्याची भजी हे शेवटीच करणार आहोत. आता इथे तेलसुद्धा छान तापलेलं आहे. थोडंसं मी पीठ त्याच्यामध्ये टाकून पाहिलं तर वरती पटकन आलं, म्हणजे पीठ आपलं छान तापलेलं आहे. आता ओव्याची पानं अशी एक एक आपण डीप करून त्याच्यामध्ये तळायला सोडणार आहोत. तर ओव्याची भजी खरोखर तुम्ही करून पहा, खूप छान होतात. आणि मी तेल थोडंसंच ॲक्च्युली वापरलेलं आहे, कारण आम्ही आज मुंबईला निघणार होतो जाण्यासाठी आणि मग तेल जर जास्त घेतलं असतं तर ते तेल तसंच राहिलं असतं, त्यामुळे मग म्हटलं थोड्या थोड्या तेलामध्ये थोडे थोडेच आपण चार चार भजी का होईना पण तेवढं तेवढे तेवढेच करू, भरपूर करायचे होते पण तेल मी थोडंसंच वापरत आहे, का तर ते खराब होऊ नये त्यासाठी. आणि पाहू शकता भजी कसे टम्म फुगलेले आहेत आणि बाहेर अगदी मंद असा वारा सुटलेला आहे, त्याच्यामुळे कधी एकदा छान त्या वाऱ्यात बसून भजी खाते असं मला झालं होतं. तर अशा प्रकारे कांद्या आता ओव्याची भजी आपण पूर्ण करून घेऊयात. त्यानंतर मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून बटाट्याची सुद्धा आता करणार आहे आणि त्यानंतर दोन्ही भजी बाकीचे एकत्र करून घ्यायचे आहेत. आता हे भजी काढून झाले. आता मी चार बटाट्याची भजी पण तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची एक टीप म्हणजे बटाटे आपण पाण्यामध्ये ठेवतो तर ते छान नितळून घ्यायचे आणि नंतरच पिठामध्ये डीप करायचे, नाहीतर काय होतं की आपण घाईघाईमध्ये घेतो आणि तसंच टाकतो पाण्यातून, मग ते पाणीसुद्धा या पिठामध्ये येतं आणि पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे घाई करू नका, कोणतीही गोष्ट करताना सावकाशच केली पाहिजे. आणि जेवणाच्या बाबतीत तर पेशन्स हे हवेतच, विदाऊट पेशन्स तुम्ही छान जेवण करू शकत नाही. तर अशा प्रकारे मी चार ते पाचच पाचच ह्याच्यामध्ये आत्ता बसते, तर पाचच भजी मी आत्ता करणार आहे आणि बाकीचे मी करून घेणार आहे, कारण व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुम्हाला जराही पैसे लागणार नाही आहेत सबस्क्राईब करण्यासाठी, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर सबस्क्राईब नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओज माझे पाहत राहा. आणि आता बटाट्याचे भजी झालेले आहेत ते मी काढून घेणार आहे. आणि माझ्या स्नोचे व्हिडिओ कसे वाटतात ना ते सुद्धा नक्की कमेंट करून मला सांगा. आता स्नोचा बड्डे पण लवकरच जवळ आलेला आहे आणि तो मी तुमच्या सगळ्यांसोबतच सेलिब्रेट करणार आहे. तर आता सगळे भजी मी करून घेणार आहे. तर पाहू शकता सगळे भजी आता इथे करून झालेले आहेत. शेवटचेच भजी सोडलेले आहेत तेलामध्ये आणि थोडंसं पीठ राहिले. तर त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर मी टाकली आहे. आणि ही अळू जी तुम्हाला मगाशी दाखवली होती, अळूची दोन छोटी छोटीशी पानं, तर ती टाकलेली आहेत. आणि छान मिक्स करून जसे आपण खेकडा भजी करणार ना तसेच हे असे छान बघा असं मिक्स करून घेऊया पिठामध्ये आणि मग ते तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. हे सुद्धा सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली. अळूच्या वड्या मला खूप आवडतात, पण ही पानं जी आहेत ना ती स्वतःच्या दारामधली असली ना की खाण्याची एक मजाच वेगळी असते आणि चवच भन्नाट लागते. तर त्यामुळे म्हटलं की ती पानं मला वाया नाही घालवायची आहेत, तर त्याच्यामुळे तेवढेच दोन छोटे छोट्या पानांचे एवढेच भजी झालेले आहेत. पण मम्मीला म्हटलं असू दे, तेवढे तर तेवढे. तर छान कुरकुरीत झाले होते भजी. तर कधी कंटाळा आला असेल अळूवडी करण्याचा तर अशा प्रकारे तुम्ही अळूच्या पानाचे भजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आता ते भजीसुद्धा मी काढून घेत आहे. तर पाहू शकता अळूच्या पानाचे भजी किती छान झालेले आणि अगदी कुरकुरीत असे, अगदी सगळ्यांना आवडतील. आणि माझ्या अर्थीला तर आवडतील, कारण कांदा नाही, अर्थीला माझ्या कांदा अजिबात आवडत नाही. आणि आता सगळ्यांचे फेवरेट असे माझे सुद्धा फेवरेट खेकडा कांदा भजी. तर आता इथे पाहू शकता कांदा छान मऊ झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये पाणी न टाकता जेवढं पीठ बसेल, बेसन बसेल तेवढंच बेसन आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. दुसरं पाणी किंवा दुसरा कांदा बेसन हे बाकी काहीच नाही. ह्या कांद्याच्या मॉइश्चरमध्ये जेवढं बेसन बसेल तेवढंच आपल्याला इथे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी शक्यतो माझ्या रेसिपींमध्ये क्वांटिटी देत नाही पदार्थांची, कारण कसं होतं की त्या त्या वेळेला तुम्हाला ते ते पदार्थ किती त्याच्यामध्ये काय बदल झालेले आहेत किंवा तुम्ही काय वेगळे वापरत आहात ते प्रत्येकाचे वेगळे असू शकतात. त्याच्यामुळे मी शक्यतो क्वांटिटी देत नाही. आता पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे, अशीच आपल्याला करायची आहे. आणि आता हे भजीसुद्धा आपण तेलामध्ये छान सोडून घेऊयात. तेल मला मगाशी कमी पडलं तर आता मी पुन्हा थोडंसं तेल ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, जास्त तेल नाही वापरणार आहे, कारण तेलाला नंतर वास येतो आणि ते तेल आपण यूज करू शकत नाही. तर आता असे थोडे थोडे करून मी छान सगळे भजी तळून घेणार आहे.
माझी लाईट राहिलेली, लाईट बंद होती, मम्मीने लाईट लावली तर छान बघा प्रकाश पण आलेला आहे. आणि छान भजी तळले गेले की मी छान काढून घेणार आहे. गोल्डन ब्राऊन फक्त करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता कलर, बाहेरचे जे भजी असतात ना सेम तसे दिसत आहेत, हो ना. तर मग चला सगळ्यांनी मस्त पटापट असे भजी करायला घ्या तुमच्या पद्धतीने. आणि तुम्हाला हे भजी कसे वाटले ते देखील मला कमेंट करून नक्कीच कळवा. आता सगळे भजी मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे आणि मस्त सगळे भजी आम्ही फस्त करून टाकणार आहोत. तर आजची ही छोटीशी रेसिपी आणि गावची माझी ही शेवटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. कारण आज मुंबईला जाणार आहे, पुन्हा ज्या रेसिपीज माझ्या येतील त्या सगळ्या मुंबईमधल्या असतील. तर आजची ही माझी गावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि सगळ्यांनी मस्त असे गरमागरम भजी खायला या. तर पाहू शकता ओव्याचे भजी, बटाटा भजी, त्याच्यानंतर अळूच्या पानाचे भजी आणि सगळ्यांचे फेवरेट असे खेकडा भजी तयार आहेत. पुन्हा भेटूया छान छान रेसिपींसह आणि छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त रहा आणि छान छान खात रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.